तर आता महत्त्वाचं म्हणलं तर ह्या ड्रोननी आपण कोणकोणत्या पिकावर फवारणी घेऊ शकतो?
ड्रोनने आपण अ, भाजीपाला एक स्प्रे करू शकतो आणि ऊस, तुरी, मका, भात वगैरे असं स्प्रे करू शकतो.
बर, असे हां, म्हणजे
ते आपला ॲग्रिकल्चर ड्रोन फवारू शकतो सहज, न अडचण येता.
बर, न अडचणी आता.
हां, सात मिनिटात आपण एक एकर फवारतो.
बर, तर मित्रांनो आता आपण लाईव्ह डेमो घेऊया. तर त्यात आपण स्प्रेइंग कशी केली पाहिजे, परत त्यात औषधं कसे टाकले पाहिजे आणि आपण काय काळजी घेतली पाहिजे ड्रोन उडवताना, तर आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो आपण सोलापूर जिल्ह्यात तर स्वतः माझ्या शेतात आपण फवारणी करणार आहोत. तर फवारणी कशाची, तर त्या ॲग्रिकल्चर ड्रोनची. तर ॲग्रिकल्चर ड्रोन आपल्या युवा शेतकऱ्याला नवीन नवीन अशा टेक्नॉलॉजी भरपूर यायला लागले, त्याप्रमाणे त्या दृष्टिकोनातून बघितलं तर ॲग्रिकल्चर ड्रोन आपल्याला खरंच फायद्याचा आहे का आणि त्यात सबसिडी भेटते का, असे भरपूर प्रश्न आता युवा शेतकऱ्याला पडायला लागले. तर ते आमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर या प्रश्नाचे पूर्ण उत्तर आपण देणार आहोत. तर सर्वप्रथम माझ्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आपला ब्लॉग. तर मित्रांनो आज आपल्यावर शुभम गायकवाड सर आहेत. नमस्कार, तुमच्या थोडक्यात माहिती सांगा.
नमस्कार, मी शुभम गायकवाड, सलाम किसान कंपनीचा पायलट.
बरं, आता ड्रोन बद्दल थोडक्यात माहिती द्यायला तर काय सांगाल तुम्ही?
हा आपला ॲग्रिकल्चर ड्रोन आहे.
हां
हा हेड आहे.
हां
ही सोळा लिटरचा टँक आहे आपला, सोळा लिटर capacity आहे आपली.
thank हां हां
हे आपले प्रोपेलर आहेत, चार प्रोपेलर प्रोपेलर आहे.
हां बर हां बर,
हे लँडिंग गिअर आहे आपला, इथं कॅमेरा आहे आणि हे सेन्सर आहे आपला आणि हे आपले चार नोझल आहे.
चार नोजल आहेत, मागं नोजल नसतात का?
हां, हा मागं नाहीत, पुढं फक्त नोझल असतात आपले.
बर बर
आणि ही आपली बॅटरी, ही टर्बोची बॅटरी आहे, बावीस हजार एम एचची आहे.
हां,
यात आपण अडीच तीन एकर सहज काढू शकतो.
एका बॅटरीच्या कॅपॅसिटी.
एका बॅटरीत तीन एकर काढू शकतो आपण.
आणि आता सगळ्यात महत्त्वाचं विचारायचं झालं तर आता ही जी बॅटरी आहे, हे बॅटरी सहित आणि ही ड्रोन सहित आपल्याला एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जायचं म्हणलं तर ह्याला म्हणजे
हा हम्म. हा, ड्रोनचं काय लय वजन आहे आपलं, एक पंधरा वीस किलो आहे.
हां पंधरा वीस किलो आहे. बरं, ह्याला म्हणजे कसं न्यावं लागेल एका जागेवर दुसऱ्या जागेवर?
हम्म. काय आपले हे आर्म वगैरे दिलेले आहेत, आपण आर्मला पकडून नेऊ शकतो.
हां
हे फोल्डिंग होऊ शकते आपलं.
हां, म्हणजे फोल्ड होऊ शकतो,
हा, हे फोल्ड होऊ शकते,
हे असं फोल्ड होतं मित्रांनो,
हे फोल्ड होते. हे सगळीकडनं फोल्ड करून आपण सहज नेऊ शकतो, दुसऱ्या जागेवर नेऊ शकतो.
एका जागेवर दुसऱ्या जागेवर नेऊ शकतो. बरं, तर आता महत्त्वाचं म्हणलं तर ह्या ड्रोननी आपण कोणकोणत्या पिकावर फवारणी घेऊ शकतो?
ड्रोनने आपण भाजीपाला एक स्प्रे करू शकतो आणि ऊस, तुरी, मका, भात वगैरे असं स्प्रे करू शकतो.
बर, असे हां, म्हणजे भरपूर पिकावर आपण फवारणी करू शकतो.
या पिकांवर आपण स्प्रे करू शकतो.
बर, आता ते झालं, पण ॲग्रिकल्चर ड्रोन आणि आपल्या नॉर्मल आपण पाठीवरचा पंपाने स्प्रे करतो ह्यात फरक काय?
हम्म. हम्म. आता नॉर्मल स्प्रे करायला गेले तर आपण चिखलाची वगैरे अडचण येऊ शकते, लेबर वगैरे अवेलेबल नसते आणि मोठे जे दोन तीन एकराचे प्लॉट आहेत ते एकदम फवारणे शक्य नाही.
बर, हां हां, शक्य नाही. हां,
बरोबर. ते आता मोठ्या प्लॉटसाठी आपला ॲग्रिकल्चर ड्रोन फवारू शकतो सहज, न अडचण येता.
बर, न अडचणी येत.
हा, सात मिनिटात आपण एक एकर फवारतो.
बर.
तर आपलं फवारणीपर्यंत तर आलं, पण आपल्याला किती लिटर पाणी लागतं एक एकर फवारायला?
हम्म. आपला एक एकर फवारायला दहा लिटर पाणी लागते.
दहा लिटर पाणी लागतं.
हम्म.
पण आमच्या पंपाला तर दोनशे लिटर पाणी लागतं. मग तुम्ही म्हणताप्रमाणे दहा लिटर पुरेसं आहे का?
हा, पुरेसं आहे. दहा लिटर मध्ये एक एकर आरामशीर होऊन जाते, कारण तुमच्या पंपाला जास्त पार्टिकल मध्ये स्प्रेइंग होते थेंब थेंबमध्ये, आणि आपल्या ह्याला नोझल आहेत, चार नोझल आहेत.
हा, बर, हा, ड्रॉपलेट्स म्हणजे चांगले आहेत.
हा, चांगले आहेत, एकदम थिन प्रमाणात आपली स्प्रेइंग होते, त्यामुळे दहा लिटर मध्ये एक एकर आरामशीर होते.
हा, म्हणजे एकदम बारीक. हा, दहा लिटर मध्ये. आणि त्याला औषधं आपण दोनशे लिटर प्रमाणे वापरले पाहिजे का दहा लिटर प्रमाणे वापरले पाहिजे?
हम्म. हम्म. आता तुम्ही दोनशे लिटर पाण्याला औषध एका एकराचं टाकताय, ते आपल्याला दहा लिटर मध्ये सत्तर टक्के औषध टाकायचं, एका एकराचं सत्तर टक्के, ते तीस टक्के औषधाची बचत होते आणि ऐंशी टक्के पाण्याची बचत होते.
हा, म्हणजे तीस टक्के बचत होती. हा, पाण्याची बचत. बर, तर मित्रांनो आता आपण लाईव्ह डेमो घेऊया. तर त्यात आपण स्प्रेइंग कशी केली पाहिजे, परत त्यात औषधं कसे टाकले पाहिजे आणि आपण काय काळजी घेतली पाहिजे ड्रोन उडवताना, तर आता आपण जाणून घेऊया. तर चला सुरू करूया. बघू शकता, स्प्रे चालू करा.
तिकडे
हे मित्रांनो आपलं ऊस आणि मका आहे बघा. हे जे ड्रॉपलेट्स बघू शकता तुम्ही किती बारीक एकदम नोजल दिसत असतील तुम्हाला ड्रॉपलेट्स पूर्ण. त्याला रिचार्ज वगैरे काय असतो का?
रिचार्ज वगैरे नसतं, आपलं बॅटरीवर असतं आणि आपण इंटरनेट कनेक्शन देतो वायफायद्वारे.
हा, इंटरनेट कनेक्शन लागतो ह्याला.
हा,
एक एकर फवारायला किती वेळ लागतो याला?
आपले बघू शकता सात मिनिटात एक एकर होते.
बरं, आता आपण कुठल्या जागेवर फवारा ते कसं कळतंय आपल्याला?
आपल्याला इथं ग्रीन लाईट ग्रीन लाईट वगैरे दिसते इथं.
ग्रीन लाईट दिसते का?
हा, ग्रीन लाईट म्हणजे आपण तिथं फवारणी केली आहे आणि रेड लाईट म्हणजे आपण तिथं फवारणी झाली नाही, पंप बंद होता.
हा, फवारणी झाली ना. हा हा,
हे रेड लाईट दाखवते आपल्याला.
बर. आता आपला स्प्रे तर घेऊन झाला. आता लँडिंग कशा ठिकाणी केली पाहिजे आता तुम्हाला सांगतो. चला लँडिंग सांगा आम्हाला.
लँडिंग करताना लँडिंगची जागा प्लेन पाहिजे आपल्याला. आता बघू शकता आपण कसं लँडिंग करतो.
तर एखाद्या शेतकऱ्याला ह्या क्षेत्रात जर उतरायचं म्हणलं ॲग्रिकल्चर ड्रोनच्या ह्याच्यात, म्हणजे त्याला प्रोसेसिंग कशी असते?
आता हे आपली प्राईम एरोफेस कंपनी आहे जालन्याची मेन.
बर.
तिथं आपण जर आपल्याला जॉब ऑपॉर्च्युनिटी पाहिजे किंवा आपल्याला स्वतःचा ड्रोन घेऊन बिझनेस चालू वगैरे करायचा आहे तर ते जालन्याची कंपनी आहे.
हां. स्टार्टअप करायचं. हां.
तिथे आपण जाऊन त्यांनी दहा दिवसाची ट्रेनिंग वगैरे देतात.
बर.
तिथे दहा दिवसाची ट्रेनिंग घेऊन त्यांनी स्वतः लायसन प्रोव्हाइड करते किंवा आणि ऑर्डर बी स्वतः जनरेट करून तुम्हाला देते.
हां. बर. बर, म्हणजे त्याला लायसन असतं?
जॉब हा हा लायसन असतं, डीजेसीचं लायसन असतं भेटते आपल्याला, कंपनी प्रोव्हाइड करते.
हां. गव्हर्नमेंट रजिस्ट्रेशन आहे काय?
हा, गव्हर्नमेंट रजिस्टर कंपनी आहे आपली.
बर. आता लायसन पण झालं, पण आता कुठं नाही ड्रोन उडवलं पाहिला?
आता आपण एअरपोर्ट असते, एअरपोर्टच्या शेजारी ड्रोन उडू नये आणि सिटीत वगैरे जिथं झाडं वगैरे काय आहेत रोडवर वगैरे तिथं उडवून.
हां. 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 आता सगळं झालं, पण आता ड्रोन फवारताना आता समजा मध्ये एखादी तार आली किंवा झाड आलं.
शक्यतो आपल्याला जिथं झाड जास्त आहे किंवा तार वगैरे आहेत तिथं ड्रोन उडवायला परवानगी नाही, तिथं खूप रिस्क असते.
हा. हा.
तारात आपण ड्रोन उडवतच नाही शक्यतो, ते प्लॉट प्लॉट रिजेक्ट करतो आपण.
पण शक्यतो समजा एखादं झाड आडवं आलं तर त्याला म्हणजे ड्रोन स्वतःहून काय असतं का त्याला फंक्शन?
ह्याला सेन्सर वगैरे आहे, स्वतः डिटेक्ट करतं झाड वगैरे आडवा आले की आपण कंट्रोल जरी दिले तरी ड्रोन पुढे जातच नाही, जागेवर थांबतो.
हा. हा. जागेवर थांबतो. आता समजा एखाद्या शेतकऱ्यांकडून चुकून ड्रोन उडताना म्हणजे काय तर लँडिंगमध्ये काय प्रॉब्लेम आलं, ते पडला ड्रोन, मग भरपूर शेतकरी ओरड काय ते की बाबा ते पडल्यानंतर ते पार्ट मार्केटमध्ये भेटत नाही.
आता आपल्या कंपनीकडनं ड्रोन घेतलाय का शेतकऱ्यांना आणि चुकून त्याकडनं क्रॅश वगैरे झाला तर हा तर आपली कंपनी टेक्निशियन पाठवते, स्वतः पार्ट्स पाठवते.
हां. हां, क्रॅश झालं. बर. हां.
टेक्निशियन येऊन तुमच्या शेतात काय डॅमेज वगैरे झाले ते ते बघून सगळं नीट वगैरे करून देते.
कुठं झालंय ते? हां. हां. पुढचं कुठलं पार्ट तुटलं ते प
कुठला पार्ट तुटला ही जोडून देते.
हां. आता एखाद्या शेतकऱ्याला जर ड्रो ॲग्रिकल्चर ड्रोन घ्यायचं म्हणलं तर त्याला कितीपर्यंत जाईल ड्रोन घ्यायचं म्हणलं तर किंमत?
हं. आपल्या कंपनीचा ड्रोन घेतला घ्यायचा म्हणल्यावर पाच ते दहा लाखापर्यंत जाते.
बरं, पाच ते दहा लाखापर्यंत.
हां,
आणि त्याला सबसिडी वगैरे काय आहे का?
गव्हर्नमेंटची पन्नास टक्के सबसिडी आहे आपल्या ड्रोन.
बरं. आणि पन्नास टक्के समजा अमाऊंट भरली तर त्यानंतर पुढं?
आता पन्नास टक्के सबसिडी आहे गव्हर्नमेंटची.
हां.
राहिलेल्या रकमेतले आपण पन्नास टक्के भरून पन्नास टक्के रक्कम भरून राहिलेल्या पन्नास टक्के आपण लोन करू शकतो.
बरं. त्याला मेंटेनन्स वगैरे काय असतो?
मला झिरो मेंटेनन्स आहे, फक्त जर डॅमेज म्हणजे क्रॅश वगैरे झालं तर त्याचा मेंटेनन्स वगैरे येतो, ते टेक्निशियन येऊन सगळं तुमचं पार्ट्स वगैरे जोडून करून जातो.
बरं. हां. बरं. ड्रोन संकट म्हणजे काय काळजी घेतली पाहिजे ड्रोन उडवताना?
ड्रोन उडवताना शक्यतो पावसात उडवायचा नाही मेन, आणि जिथं वारं जास्त आहे त्यात तर उडवायचंच नाही आपण.
हां. हां. हां.
आणि किंवा ताराचे वगैरे प्लॉट आहेत, झाड वगैरे जास्त आहेत तिथे जर उडवू नये, क्रॅश होण्याची शक्यता भरपूर असते.
हं. एक एकराला तुम्ही फवाराला किती रुपये घेता?
एक एकरात आपण सातशे रुपये घेतो.
आता एखाद्या शेतकऱ्याला अं, म्हणजे लाभदायक ठरेल का या ड्रोनचं?
आता एक शेतकरी एका शेतकऱ्याचं जर बिझनेस दृष्टीने बघितलं तर शंभर टक्के फायदेशीर आहे.
हा. बर
आता साधारण आपण एक बॅटरी तीन एकर काढते, आपण एक तीन एकर काढते, मग असं पाच बॅटरी सेट येतो आपल्याला, पंधरा एकर आरामशीर काढू शकतो.
बर एक बॅटरी तीन एकर काढते.
तरी आपण कमीत कमी बघितलं तर दहा एकर दिवसाचं धरू, सातशेचा रेट दिवसाचा आपल्याला पकडलं दहा एकर जरी काढलं सातशे तर सात हजार दिवसाचे होते.
हा हा सात हजार होते. हा,
महिन्याचं राऊंड फिगर पकडलं तर दोन लाखाच्या आसपास जाते.
दोन लाखाच्या आसपास जात उत्पन्न पडतं एवढं.
तरी कमीत कमी म्हणलं तर लाख दीड लाख तर सहज पाडू शकतो शेतकरी.
तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.